Proud of you. Aaradhya, बघ कोण आहे.
Yes, Dad. Sachin uncle.
ए, कसा आहेस भावा? काय ग आराध्या, हा?
अगं ऐक, सचिन आलाय बघ.
हो, आले.
मग काय काय विशेष प्लॅन?
काय निवांत सुट्टी आहे.
बर,
मग थोड्या वेळाने जाणार आहे बायको आणि मुलीसोबत. थोडीशी शॉपिंग, थोडंसं हँगआउट
क्या हं?
भाऊजी, हे घ्या.
वहिनी धन्यवाद.
तुम्ही चहा घेणार की कॉफी?
आल्याचा चहा आपला आवडता.
चालेल. <laughs>
<laughs>
आणि जमलंच तर एखादा चित्रपट, हिंदी किंवा इंग्लिश, माझ्या आराध्याच्या आवडीच्या सुपर हिरोचा.
बर,
हो ना आराध्या?
Yes, uncle. I love superheroes.
वा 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 वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. काय काढतीस आराध्या तू?
Drawing.
कोणाचं?
Spider-Man.
तुला कुठले कुठले सुपर हिरो आवडतात?
Spider-Man, Iron Man, Batman, Thor and Superman.
शाब्बास बेटा, I proud of you. <laughs>
Wow, लय भारी. Do you know Yesaji Kank,
No.
Bahirji Naik, Subedar Tanaji Malusare, Bajiprabhu Deshpande, Koyaji Bandal, Hambirrao Mohite, Sarjerao Jedhe.
No. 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 I don't know who are they. Hmm?
बर, Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj.
Yes, yes. I have seen statues of them while going to school in next chowk.
मस्त आहेत, मस्त रंगवलेत सुपर हिरो.
भाऊजी, हे घ्या.
हा, अरे धन्यवाद वहिनी. मी काय म्हणतो विवेक, आपल्या मुलांच्या डोक्यात कुठलेही असे काल्पनिक नकली सुपर हिरो घालण्यापेक्षा या महाराष्ट्राच्या मातीत जे जन्मलेत ना ते सुपर हिरो त्यांच्या डोक्यात घाला, मनात बिंबवा. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज त्यांचे शूर शिलेदार, म्हणजे त्यांना पण कळेल ना की नक्की आपण कुठे जन्म घेतलाय ते आणि खरे सुपर हिरो काय असतात. काय वहिनी, बरोबर ना?
बरोबर आहे भाऊजी तुमचं.
डोळे उघडे ठेवून बघा रे, हिंदी इंग्लिश नाही तर मराठी सुपर हिरोचे पण चित्रपट निघतात बरं का. जय शिवराय.
जय शिवराय.
जय श्री.